नमस्कार, मी हनुमंत येवले. ही आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भैरोबा सायकर वस्ती या शाळेचं शाळा पेंटिंगचं काम चालू आहे. अर्थात हे जे शाळा पेंटिंगचं काम चालू आहे ते महाराष्ट्रामध्ये शाळा पेंटिंगच्या कामामध्ये ज्यांचा अतिशय चांगला असा हातखंडा आहे आणि महाराष्ट्रभर ज्यांचं नाव शाळा पेंटिंगच्या बाबतीमध्ये गाजलेलं आहे असे श्रीकांत आर्ट्स यांच्याकडून हे काम करून घेतलं जात आहे. आणि या श्रीकांत आर्ट्सचे जे चालक आहेत किंवा जे श्रीकांत आर्ट्स नावानं काम करतात असे गणेशजी धनवडे ते या ठिकाणी आज आपल्या कामावर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधूया. गणेशजी नमस्ते.
मस्त.
आज या ठिकाणी तुम्ही आमच्या या कामासाठी आलेला आहात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ओळख झालेली आहे.
हो.
महाराष्ट्रभर तुम्ही सगळं काम केलेलं आहे. वास्तविक पाहता हे काम करत असताना तुम्ही तुमचं नाव गणेश धनवडे आणि तुम्ही जे काम करताय ते श्रीकांत आर्ट्स या नावानं करताय. आता बऱ्याच जणांना ज्यावेळेस काम करत असताना अनुभव येत असेल की हे गणेश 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 म्हणतात सगळे आणि हे श्रीकांत आर्ट्स या नावानं का बरं काम करतात, त्याच्या पाठीमागचं काय म्हणजे इतिहास काय आहे का श्रीकांत आर्ट्स या नावानं काम करण्या पाठीमागं?
श्रीकांत आर्ट्स हे आमच्या मोठ्या बंधूचं नाव आहे, श्रीकांत नाव. आणि पेंटिंगचं काम सुरुवातीला त्यांनीच चालू केलं होतं, तर तेच नाव चालू ठेवायचं ठरवलं होतं. नावात कुठलाही बदल करायचा नव्हता आणि त्या नावाला एक ब्रँड बनवायचं ठरवलं होतं.
म्हणजे मोठे बंधू काम करत होते, म्हणजे हा पेंटिंगचा वारसा मोठ्या बंधूंकडे आलाय असं म्हटलं तर काय?
हो, पेंटिंगचा वारसा हा मोठ्या बंधूकडनं आलाय आणि सध्या आता एक अजून आमच्या पाठीमागची पिढी त्याच्यातच उतरली, ते पण तेच नावाने काम चालू करणार आहे.
तुम्ही हे जे शाळा पेंटिंगचं काम करता या कामाच्या बाबतीमध्ये आज तुमचं सगळीकडे नाव झालेलं आहे, पण कोणतीही गोष्ट असते किंवा कुठलंही काम असतं त्याच्या पाठीमागं फार मोठा संघर्ष पाहायला मिळतो.
हो.
मग तुम्हाला आज आम्ही पाहतो की बरेच फोन येतात, कामावर असताना सुद्धा तुम्हाला बरेच फोन येतात, आमचं सांगलीला काम करायचं आहे, आमचं कोकणात काम करायचं आहे. पण सुरुवातीचा काळ असा होता का की तुम्हाला लगेचच काही कामं मिळाली वगैरे, का तिथं फार मोठा संघर्ष करावा लागला?
नाही, संघर्ष तर हा असतोच ना सुरुवातीला. कारण सुरुवातीला मी ठरवलं होतं की मला फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेत काम करायचं, मला म्हणजे खाजगी काम कोणाचंच करायचं नाही.
हा
त्यामुळे सुरुवातीला शाळेची कामं वर्षभर कुठं असणार ना सुरुवातीला, किंवा एक सुट्टी असतात शाळेला, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या, या सुट्टीमध्ये काय होणार. परंतु ठरवलं की आपल्या कामाला सीमा नाही ठेवायची, की आपण एका तालुक्यापुरतं किंवा एका पाच सहा गावापुरतंच काम नाही करायचं आपल्याला. आपल्याला महाराष्ट्रात भेटेल तिथे काम करायचं आणि शाळेचंच करायचं.
म्हणजे हॉटेलला सांगतात ना की आमची कुठेही शाखा नाही, हे अभिमानाने सांगतात, पण ती अभिमानाची गोष्ट नाही. म्हणजे आपल्या कामाला कुठल्याही प्रकारचं लिमिट नाही राहिलं पाहिजे किंवा कुठल्याही कक्षा आपल्याला आडव्या नाही आल्या पाहिजे असं तुमचं मत होतं आणि म्हणून तुम्ही आज महाराष्ट्रभर पोहोचलात असं म्हणायला काही हरकत नाही.
हम्म. हा, लिमिट नाही राहिलं पाहिजे अजिबात. हा. हम्म.
पण तरी पण सुरुवातीला काम मिळवताना तुम्हाला काही अडचणी आल्या, एखादा काही किस्सा आहे का तुमच्याकडं की कामाला सुरुवात करायची होती पण कामच मिळत नव्हतं, अशी काही परिस्थिती झाली होती का?
हा, त्या बाबतीत भरपूर आहे. सुरुवातीला म्हणजे मला सुरुवातीला काम मिळवण्यासाठी मला पैशात तडजोड करावी लागली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काम दाखवण्यासाठी काम तर होतं, पण पैशाची शिक्षकाकडे एवढी तरतूद नसायची.
हम्म, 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 हम्म,
तर मला सुरुवातीला एक शाळे शाळा पेंटिंग करून दाखवण्यासाठी मला पैसे तडजोड करावं लागायची.
हम्म, हम्म.
तर सुरुवातीचे माझे दोन तीन वर्ष तर त्यातच गेले की जाहिरातीसाठी अत्यंत कमी पैशामध्ये काम करणे.
हा, हा.
अजून पण माझा रेट काही काहीच नाही आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे बाकीचे जे रेट घेतात त्याच्यात त्याच्या इतकाच रेट आहे माझा.
हम्म,
म्हणजे ज्यांच्याकडे क्वालिटी नाही तेही त्याच रेटमध्ये काम करतात. मी क्वालिटी देतो तरीही तोच रेट आहे माझा. फक्त एवढंच आहे की माझ्या कामाचे काही नियम आहेत माझे, की माझ्या कामाचा नियम म्हणजे मुलगा प्रत्येक चित्रातनं काहीतरी शिकला पाहिजे.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
फक्त कार्टून काढून किंवा भिंती रंगून त्याला काही शाळा रंगवून म्हणत नाही त्याला.
हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये मुलगा किंवा पालक येणारा किंवा कुठलाही ग्रामस्थ असो, त्याच्यातून त्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे, काहीतरी बोध घेतला पाहिजे त्या पेंटिंगमधनं.
हम्म. हम्म, बरोबर.
हा उद्देश आहे माझा.
म्हणजे तुम्ही तुम्ही हा पेंटिंगच्या कामामधून एक सामाजिक जागृती सुद्धा झाली पाहिजे असा तुम्ही या ठिकाणी उद्देश ठेवलेला आहे.
हा, सामाजिक संदेश देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे त्यातनं.
देण्याचं. बरोबर बरोबर. आ- आ, तुम्ही आता बोलताना सांगितलं की मी जिल्हा परिषद शाळांमधून काम केलं.
हो
अ, वास्तविक पाहता जिल्हा परिषद शाळा म्हटलं की समाजाचा अ, बघण्याचा दृष्टिकोन, अ, विशेषतः जे काही मध्यमवर्गीय लोक असतात, ज्यांना आपण मध्यमवर्गीय लोक म्हणतो किंवा शहरामधली जी लोक आहेत, त्यांचा जिल्हा परिषद शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा आहे.
हो
परंतु तुम्ही तर प्रत्यक्ष जिल्हा परिषद शाळांमध्ये काम केलेलं आहे.
हम्म.
भरपूर महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळा अ, तुम्ही पाहिलेल्या आहेत, तिथल्या शिक्षकांच्या कामाची पद्धत सुद्धा तुम्ही पाहिलेली आहे. तर जिल्हा परिषद शाळांबद्दल आणि त्या शिक्षकांबद्दल तुमचे काय अनुभव आहेत, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
खरं सांगू का सर, मी असे शिक्षक बघितले की जे वेळेचं भान न ठेवता काम करणारे लोक बघितले जिल्हा परिषद शाळेमध्ये.
हं. नाही, जिल्हा परिषद शाळेत.
आणि काही काहींचे तर माझ्याकडे इतकं ही म्हणजे त्यांचं कौतुक करायला शब्द पण नाही आहेत.
हं.
आणि विशेष म्हणजे असे शिक्षक पुरस्कारांपासून लांब आहेत.
आता पुरस्कार नेमका काम करणं, हा.
नाही नाही सांगतो मी, लोकांपर्यंत त्यांचं कार्य पोहोचत नाही. कारण ते काय म्हणतात की हे जे काम करतो आम्ही त्याचा आम्हाला मोबदला भेटतो पगाराच्या स्वरूपात, याची जाहिरात करायची आम्हाला कधी आवश्यकता वाटत नाही.
हं, हं. हं, हं.
असे म्हणजे ते खूप चांगले म्हणजे काम करतात. ते खरं आदर्श नागरिक घडवण्याचं काम करतात.
म्हणजे तसं पाहिलं तर जिल्हा परिषद शाळांना निधी खूप तुटपुंजा आहे आणि निधीच नसतोय.
हो हो
आणि तुमचं तुम्ही हे शाळा पेंटिंगचं काम करताय, जरी तुम्ही कमी दरामध्ये करत असाल तरी बजेट खूप लांब जातं. मग हे बजेट उभा करताना त्या शिक्षकांची सुद्धा कसरत होत असेल आणि मग त्या, त्या असा काही तुम्हाला अनुभव आलाय का निधीच्या संदर्भामध्ये?
होती ना सर. नाही सांग
काही शिक्षक अं, धडपडत असताना तुम्ही पाहिलेले असतील ना?
सर, शक्यतो शिक्षकांचं काय स्वरूप असतं, निधी तर भेटतच नाहीये.
हा हा.
पाच दहा हजार रुपये भेटतात, ते खडूला याला पुरत नाही, बाकीच्या स्टेशनरीला.
हम्म, हम्म. हा हा.
तर शिक्षकाचा लोकसहभागाकडं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमातून काही देणगी भेटली तर त्याच्यातून, किंवा काही सामाजिक संस्था असतात एन जी ओ सारख्या किंवा सी एस आर फंडातून, यांच्याकडे शिक्षकाचा कल असतो.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु जो शिक्षकाला काम करायचं असतं ना, तो चौकस ह्याचा असतो, चौकस नजरेचा असतो, तो तो शोधतो.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आता बऱ्याच शिक्षकांना भेटले, मग हे सगळं काम करत असताना कितीही नाही म्हटलं तरी कुठलाही व्यक्ती शाळेमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्याचं लक्ष मुलांकडे पण जात असतं.
हम्म.
जरी तुम्ही काम करत असला त्या ठिकाणी काम जरी करत असला तरी तुमचं लक्ष सुद्धा मुलांकडे जात असेल.
हो,
तर हे असे जे काही शिक्षक आहेत जे शाळांच्या भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या माध्यमातून निधी उभा करतायत, शाळा बोलक्या बनवतायत, यांचं गुणवत्तेकडे लक्ष असतं का?
असतं ना सर.
हा हा
तसं गुणवत्तेकडे निव्वळ गुणवत्तेकडे लक्ष देणारे पण शिक्षक वेगळे असतात.
हा हा
काही बाह्य स्वरूपाकडे गुणवत्ते जे बाह्य आपलं सुविधा असतात, भौतिक सुविधा असतात ते उपलब्ध करून देण्यासाठी असतात ना.
बर हम्म.
आणि खरंच सांगतो, झेडपीचा शिक्षक हा एक पालकावानी मुलांना सांभाळतो, एवढं मात्र सांगेन मी.
बरोबर आहे. म्हणजे जो सुशिक्षित पालक जे असतात ते सुशिक्षित पालक अगदी मुलांचा अभ्यास घेण्यापासून त्याला शाळेत सोडवण्यापर्यंत सगळ्या गोष्टी करत असतात.
हो
परंतु जिल्हा परिषदमध्ये येणारी जी मुलं आहेत ते गोरगरिबांची मुलं म्हणू आपण, किंवा अजून शेतकऱ्यांची मुलं असतील, कष्टकऱ्यांची मुलं असतील, ती मुलं येत इथं येतात आणि त्या मुलांचे पालक बनण्याचं काम झेडपीचा शिक्षक करतो असं म्हणतो.
हो हो, अवश्य करतो. आणि एखाद्या मुलाची घरची परिस्थिती समजा खराब असेल किंवा पालक अशिक्षित असतात काही, तर अशा वेळेस तो झेडपीचा शिक्षक मुलाला त्याच्याकडे तो चौथीपर्यंत येऊन गेलेला असतो, तो तो त्याला पुढं पण मदत करतो.
हम्म हम्म हम्म
माझ्याकडे असे खूप उदाहरण आहेत की त्याच्या पुढच्या ॲडमिशनसाठी त्यांनी मदत केलेली आहे त्याला किंवा मार्गदर्शन केलेलं आहे त्याला.
हम्म. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय तिथं काम करत असताना तुम्हाला एक व्यवसाय म्हणून जरी करत असता तर एक वेगळ्या प्रकारचं समाधान सुद्धा मिळत असेल, आनंद भेटतो.
हो, आनंद भेटतो सर.
म्हणजे कला कला माणसाला कसं आनंद आनंदानं जगता यावं यासाठी मदत करत असते असं पण म्हणतो.
हो. <laughs>
पण त्या कलेचा तुम्ही व्यवसाय पण केलेला आहे, म्हणजे आनंदाबरोबर तुमचा तुम्ही व्यवसाय पण या ठिकाणी चालवताय आणि अतिशय सुंदरपणे अशा महाराष्ट्रातल्या कित्येक शाळा तुमच्या कुंचल्यामधून तुम्ही रंगवलेल्या आहेत, बोलक्या बनवलेल्या आहेत आणि कळत न कळत तुमचाही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणामध्ये एक प्रकारचा सहभाग तुम्ही या ठिकाणी देत आहेत असं मला वाटतं.
हो. हो
आणि अतिशय सुंदर असं काम तुमचं आहे. आज तुमच्याकडे कित्येक शाळा वेटिंगवर आहेत. एक काळ असा होता की तुम्हाला तडजोड करावी लागायची किंवा कामासाठी थोडंसं विनंती करावी लागायची की मला काम करायचं आहे, काम द्या, परंतु तुम्ही तुमचा दर्जा दाखवून दिला आणि दर्जा दाखवून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता आहात, म्हणून तुम्ही आज महाराष्ट्रभर फिरताना सगळ्यांना पाहायला मिळतंय.
हो हो.
तर जास्तीत जास्त जे काम आहे तर ते महाराष्ट्रामध्ये तुम्ही असं म्हणजे कुठल्या भागामध्ये जास्तीत जास्त काम केलेलं आहे?
माझं जास्तीत भाग तसं तर माझं मावळ तालुक्यामध्ये जास्त झालेलं आहे.
मावळ मावळ तालुका.
मावळ तालुका, नंतर आपला कर्जत जामखेड आहे आणि भरपूर म्हणजे तालुका माझ्या आत्तापर्यंत तेरा ते चौदा जिल्ह्यात काम झालेलं आहे आणि वेटिंगला भरपूर आहेत.
आता कामाची काही जाहिरात वगैरे करावी अशी काही गरज वाटते का सध्या?
तर खरं सांगतो, आता जाहिरात एक जाहिरात झाली की मला चार पाच फोन चालू असतात कंटिन्यू, आणि मी पोहोचू शकत नाही सगळ्यांपर्यंत. त्याच्यामुळं मीच जाहिरात करणं थांबवलं आहे थोडक्यात आता, कारण काम कामाचं स्वरूपच इतकं वाढलेलं आहे आता की त्याच्यामुळं शक्यतो सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही.
आता हम्म हम्म हम्म.
मग तिथनं परत शिक्षक काय काय नाराज होतात की बाबा आम्ही थांबतोय तरी येत नाही.
हा.
त्याच्यामुळं मी जाहिरात सध्या थांबवलेलीच आहे.
आता हे जे तुम्ही काम करताय, या कामामध्ये तुम्ही काही मदतीला काही लोक घेऊन जर त्या कामाचा व्याप वाढवला, म्हणजे व्याप आवरणं तुम्हाला ते शक्य होऊ शकतं, तर तसा काय तुमचा प्रयत्न चालू आहे का सध्या?
आहेत ना सर, माझ्याकडे चार माणसं आहेत सध्या कामाला, तर ते सगळं सर्वजण माझे नातेवाईक किंवा घरातले माणसं आहेत.
हम्म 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 हम्म. हा हा.
बाहेरची माणसं शक्यतो टिकत नाही आहे, कारण आज मी इथे, उद्या मी पुढच्या आठवड्यात दोनशे किलोमीटर लांब असेल.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं बाकीचे काय प्रत्येकाचे घरगुती प्रॉब्लेम असतात, त्यामुळं इतक्या लांब कोणी येत नाही. पण जे घरचे लोक आहेत ना माझे, म्हणजे भावाची मुलं आहेत, काही वाचे आहेत, ते मात्र कंटिन्यू माझ्यासोबत.
हम्म हम्म. आता काय होतं, तुमचं खूप छान प्रकारे काम चाललेलं आहे आणि चांगलं काम ज्यावेळेस चालू असतं त्यावेळेस त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करणारे म्हणजे व्यावसायिक स्पर्धेमधून वगैरे काही लोक तयार होत असतात, तर तसा काय तुम्हाला अनुभव आलाय का की तुमची प्रगती पाहून त्याच्यावर जाळणारे आणि त्यामधून तुम्हाला अडथळे निर्माण करू पाहतायत, असे काय तुम्हाला अनुभव आलेले आहेत का?
तसे तर माझे सर्वांसंग चांगले संबंध आहेत. आज महाराष्ट्रातले जवळजवळ माझ्या संपर्कात पन्नास ते साठपेक्षा जास्त पेंटर लोक माझ्या संपर्कात आहेत.
हम्म. हा हा.
म्हणजे जळगावपासून फार पालघरपर्यंत मला रोज म्हणजे कॉल येत असतात मला.
हम्म.
म्हणजे त्यांना जर का काही समस्या आल्या पेंटिंगमधल्या काही, तर ते अवश्य फोन करतात.
हम्म
आता अडथळे निर्माण करण्याचं मला तसं माझ्याकडे एवढं कारण नाही, पण माझं फेसबुक मात्र हॅक केलेलं आहे एवढं मात्र सांगू शकतो की ज्या फेसबुकवर मी भरपूर फेस प्रसिद्ध झालो होतो, ते फेसबुक अकाउंट माझं मागच्या एक पाच सहा महिन्यापूर्वी हॅक करून त्याच्यावर अश्लील फोटो टाकून व्हिडिओ टाकून मला पूर्ण बदनाम केलेलं आहे त्याच्यावर.
हम्म हम्म. बदनाम बदनाम करण्याचा.
हां
परंतु श्रीकांत आर्ट्स म्हणजे गणेश धनवडे ज्या ज्या शाळेवर पोहोचलेले आहेत त्यातल्या एकही माणूस त्या पोस्टवर किंवा कशावर विश्वास ठेवू शकत नाही.
हां अहो आज त्याच्यातले जे फ्रेंड फ्रेंड होते त्यातले त्यांना पण माहिती होतं, मी जरी पोहोचलो नसलो त्याच्यापर्यंत की त्यांनाही माहिती होतं की ही व्यक्ती अशी करूच शकत नाही.
हा.
कारण माझ्या फेसबुकच्या पेजवर तुम्हाला शाळा पेंटिंग शिवाय दुसरं कुठलाही दिसणार नाही आहे.
इतर इतर काय? हम्म.
स्वतःचा माझा फोटो मी त्याच्यावर पाच वर्षानंतर अपलोड केला होता.
हम्म हम्म. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं तुमचं हे काम चाललेलं आहे आणि कला, कलेमधून आनंद मिळवणं, कला माणसाला आनंदानं कसं जगावं हे शिकवते, त्याबरोबर तुम्ही त्यातून व्यवसाय केला.
हो.
तर आता सध्या जर आपण पाहिलं तर सध्याच्या युगामध्ये काय झालेलं आहे, आता सध्याचं जे चालू चालू घडी आहे, या चालू घडीला प्रत्येकाला काय झालंय, आपल्या मुलाला डॉक्टर करावं, आपल्या मुलाला इंजिनियर करावं, मग तो मुलगा चांगला चित्रकार असेल, तो मुलगा चांगला गायक असेल किंवा अजून काही चांगल्या कला त्याला येत असतील तरी सुद्धा प्रत्येकाचा कल काय नाही, तो डॉक्टर झाला पाहिजे, तो इंजिनियर झाला पाहिजे.
हम्म. हो.
म्हणजे त्याच्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत, त्याचे कलागुण आहेत, त्याला वाव न देता पालक काय करतायत, त्याच्या मनाविरुद्ध त्याला शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म.
तर अशी काही जे काही विद्यार्थी असतील, तर असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना कलेमधून काही करिअर करायचं असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काही मार्गदर्शन करू शकताय का?
पहिली गोष्ट म्हणजे हे क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन नाही आहे, परंतु आता याच्यामध्ये सोयीसुविधा जरा कमी असतात. म्हणजे एक बाहेर काम करावं लागतं, ऊन पाऊस वारा बाकीच्या गोष्टी. आणि बाकीच्या जे तुम्ही गोष्टी घेतल्या, डॉक्टर झालं, इंजिनियर झालं, हे जरा बंद खोलीमध्ये किंवा ऑफिसमध्ये एक स्टँडर्डपणा असतो त्या कामात, त्याच्यामुळे लोकांचा कल तिकडे जास्त आहे. परंतु खरं सांगतो, तुम्ही पोटापाण्यासाठी कुठलाही व्यवसाय करा, गोपू काळे म्हणतात तुम्ही पोटापाण्यासाठी कुठलाही व्यवसाय करा, परंतु छंद म्हणून एक कला अवश्य जोपासा.
नक्कीच. हे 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 मला एकदम सहमत आहे या या मुद्द्याशी, कारण छंद प्रत्येकाने जोपासला तर छंद का जगायचं आपण, कशासाठी जगायचं, हे छंद शिकवत असतो.
हो, हे शिकवतो शिकवतो
आणि ते तुम्ही अतिशय छान पद्धतीनं सांगितलं. प्रत्येकाच्या कामाची एक वेळ असते पहा.
हो.
आम्ही शिक्षक आहोत, आमच्या कामाची वेळ दहा ते साडेपाच आहे, किंवा कंपन्यांमध्ये काम करणारे कामगार त्यांची काय आठ तास वगैरे वेळ असते. पण मी असं बघितलंय, म्हणजे माझ्या पाहण्यामध्ये तुमचा माझ्या शाळेचं काम चालू असताना मी असा अनुभव घेतला की तुमच्या कामाची वेळ खूप खतरनाक आहे. म्हणजे बारा तासाची वेळ आहे. सकाळी सातला आलं की संध्याकाळी सातपर्यंत तुम्ही काम करत असताय, किंवा बाहेर गावी ज्यावेळेस जातात त्यावेळेस तर अगदी झोपेचे तास काय वगळले तर पूर्ण वेळ काम करत असता. मग एवढं सारं काम करत असताना तुम्हाला असं थकवा येतो का, किंवा उगीच या व्यवसायामध्ये पडलो असं काय वाटतं का?
पहिली गोष्ट म्हणजे हा व्यवसाय मी आनंदाने निवडलेला आहे आणि त्याच्यामुळे एखाद्या क्षेत्रात जर का आपण आनंदाने काम करत असेल तर तिथं कंटाळा येणार नाही.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे कामाचं व्याप इतकं आहे, माझ्याकडे लोड इतका आहे की त्याच्यामुळे मला मी जर का आठ तासच काम करायचं ठरवलं किंवा दहा ते पाचच काम करायचे तर माझ्याच्यानं कधीच काम पूर्ण होणार नाही आहे.
त्यामुळं तुम्हाला बरोबर. आता पण काय
त्याच्यामुळं मला माझी सुरुवात सकाळी साडेसात सात वाजता जी कामावर होती, मुक्कामी असेल तर रात्री नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत पण माझं काम होतं.
म्हणजे हे सगळं करताय तुम्ही, मान्य आहे. प्रत्येकाला एक कुटुंब असतं आणि मग तुम्ही जर बाहेरगावी गेले एवढे वेळ काम करताय, किंवा तुम्ही जरी तुमच्या घरी राहून तुमचं काम चालू असेल तरी तुम्ही बारा बारा तास काम करताय. मग तुमच्या घरच्यांकडून म्हणजे मिसेसकडून काय प्रतिक्रिया येते, किंवा तुम्हाला मुली आहेत त्या मुलींकडून काय प्रतिक्रिया येते, की काय त्याबद्दल काय अनुभव?
आहे ना, मुलींची तक्रार आहे ना, पप्पा वेळ देत नाही. देतो सुट्टीच्या दिवशी वेळ त्यांना आहे, एखादा रविवारी शक्यतो सुट्टीच्या दिवशी देतो, कारण ही दररोज त्यांना पण शाळा असते, पण मात्र सुट्टीच्या दिवशी त्यांना वेळ देतो. वर्षातून त्यांच्याबरोबर एक दोन ट्रिप काढतो.
हां हां. नाही, हा तुमचे मी वाटचाल तसं पाहिलं तर
शेवटी त्यांना पण जाणीव आहे सर, हे कोणासाठी करतोय.
हा नाही ते आहेच की, पण एक मित्र म्हणून मी तुमची अतिशय जवळून संघर्षमय वाटचाल बघितलेली आहे.
हो.
या संघर्षामध्ये खरं जर पाहिलं तर खूप जवळचे म्हणणारे जे असतात ते सुद्धा खूप असे लांब होतात, खूप दूर निघून जातात.
हम्म.
परंतु या संघर्षामध्ये तुम्हाला जी घरच्यांकडून साथ अपेक्षित होती ती तुम्हाला कशी मिळाली नेमकी?
घरच्यांचा फक्त एक विश्वास होता की हा माणूस परत एकदा जागेवर येणार आहे.
हम्म, हम्म.
आणि पहिली गोष्ट जे होतं चांगल्यासाठी होतं हे ठरवलं होतं.
हम्म,
त्रास तर खूप झाला, खूप संघर्ष करावा लागला.
हम्म,
तुमच्यासारख्या मित्रांनी त्यात साथ दिली म्हणून ते खूप मोठा भाग आहे.
हम्म, हम्म.
घरचे घरच्यांनी साथ देणं त्यांचं कर्तव्य होतं, पण खरी साथ दिली मला तुम्ही झाले किंवा सुनील मंडलिक सर झाले, यांनी मला खूप साथ दिली.
करतो करतोय बरोबर. हम्म, हम्म.
मग एक मित्र म्हणून खरं तर सुरुवातीपासूनच संगत करायला पाहिजे होती.
नाही तर नाही, सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे माहिती का, घरच्यांचं कर्तव्य होतं हे वाक्य जे तुम्ही बोललात, त्याचबरोबर मित्राचं सुद्धा ते कर्तव्य असतं की जे काही अडचणीच्या काळामध्ये आपण जर मित्रांना मदत केली तर नक्कीच तो मित्र जर काही अडचणीत असेल तर तो त्यामधून उभारी घेऊ शकतो.
<laughs> हां. हम्म. हो
एक अनंत राऊतांची खूप छान कविता आहे मैत्रीवरची, ती सगळीकडे प्रसिद्ध पण झाली, पण त्यातले काही वाक्य आहे, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा.
हो हो. हम्म.
मित्र कशासाठी असतात? म्हणजे मनातलं बोलण्यासाठी, आपल्या अडचणी सांगण्यासाठी आणि अडचणीतून मार्ग काढण्याचं काम मित्र करत असतात. तुम्हाला आम्हीच नाही, असे आमच्यासारखे भरपूर मित्र तुम्हाला आत्ता सध्या तुमच्या कामाच्या माध्यमातून तुम्ही मिळवलेले आहेत.
हो
अतिशय सुंदर असं काम आहे. या तुमच्या कामासाठी मी माझ्या वतीनं, माझ्या शाळेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशाच आमच्या जिल्हा परिषद शाळांवर तुमचं जे आत्ताचं प्रेम आहे ते असंच प्रेम राहून आमच्या शाळा अशाच बोलक्या करत राहा.
हो
आमच्या मुलांच्या गुणवत्तेमध्ये त्या त्यानिमित्ताने नक्कीच भर पडणार आहे. शाळांचं सौंदर्यीकरणामध्ये शाळांच्या सौंदर्यीकरणामध्ये वाढ होईल आणि आपलं हे काम अतिशय सुंदर पवित्र काम आहे.
हो.
या कामासाठी मी शुभेच्छा देतो आणि आपला अनमोल वेळ मला या ठिकाणी दिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.